Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
बहुजन मुक्ती पार्टीतर्फे 2024 साठी विधानसभेची उमेदवारी प्रमोद सौंदळे यांना जाहीर. बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्रीकांतदादा ओव्हाळ यांच्या आदेशाने मुक्ताईनगर बोदवड विधानसभेचे बहुजन मुक्ती पार्टीतर्फे प्रमोद सौंदळे यांची जिल्हा प्रभारी कुंदन तायडे यांनी उमेदवारी जाहीर केली. शेतकरी, शेतमजूर, कामगार, शोषित पीडितांच्या आंदोलनाच्या माध्यमातून शासन प्रशासनाच्या दरबारी वेळोवेळी आवाज बुलंद करत असतात. सामान्य जनतेला येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते सदैव प्रयत्नशील असतात, अशी त्यांची ओळख मुक्ताईनगर मतदारसंघात आहे. प्रमोद सौंदळे चळवळीतून पुढे आलेले नेतृत्व अशी त्यांची ओळख या मतदारसंघात आहे. त्यांची उमेदवारी जाहीर झाली. यावेळी बहुजन मुक्ती पार्टी जिल्हा समन्वयक प्रमोद पोहेकर, बहुजन मुक्ती पार्टीचे विधानसभा प्रभारी राजू वानखेडे, तालुकाध्यक्ष ब्रिजराज इंगळे, युवा तालुकाध्यक्ष मनोज इंगळे, उपतालुकाध्यक्ष जयराज इंगळे, भारत मुक्ती मोर्चा खानदेश प्रभारी नितीन गाडे, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा तालुकाध्यक्ष इरफान बागवान, सलमान खान, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क तालुकाध्यक्ष अरुण जाधव, सिद्धार्थ हिरोळे, दीपक सावळे आणि मुक्ती पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. स्वराज्यसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
बहुजन मुक्ती पार्टीतर्फे विधानसभासाठी मीटिंग आयोजित केली होती.
धन्यवाद. बहुजन मुक्ती पार्टीची आज मुक्ताईनगर बोदवड विधानसभा क्षेत्रासाठी आज महत्त्वपूर्ण मीटिंग मुक्ताईनगर रेस्ट हाऊसला संपन्न झालेली आहे. आपल्या महाराष्ट्राच्या येणाऱ्या निवडणुका, विधानसभेच्या ज्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, याच्यासाठी आम्ही एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आमचे राष्ट्रीय महाराष्ट्र राज्याचे प्रभारी माननीय श्रीकांतदादा ओव्हाळ साहेब यांच्या आदेशानुसार बहुजन मुक्ती पार्टी या पक्षाच्या वतीने मुक्ताईनगर बोदवड विधानसभा क्षेत्रासाठी माननीय प्रमोद भाऊ सौंदळे यांची उमेदवारी जाहीर होत आहे. मी जिल्हा प्रभारी म्हणून या नात्याने त्यांची उमेदवारी जाहीर करतो. बहुजन मुक्ती पार्टीचा, बहुजन मुक्ती पार्टीचा.
आपली बहुजन मुक्ती पार्टीतर्फे मुक्ताईनगर विधानसभेसाठी उमेदवारी जाहीर झाली, काय बोला?
आज माननीय प्रदेशाध्यक्ष श्रीकांतदादा ओव्हाळ यांच्या आदेशाने तसेच जिल्हा प्रभारी यांनी आज माझ्या तिकिटाची घोषणा केलेली आहे आणि माझ्यावरती मी आजपर्यंत जे काम करत आहे, बहुजनाचे न्याय हक्क अधिकारसाठी जी आमची लढाई सुरू आहे, तर जो माझ्यावर विश्वास आज पक्षानं दाखवलेला आहे आणि माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे, तर यासाठी मी सदैव प्रयत्न करेल आणि या मतदारसंघामध्ये जे आहे तर आम्ही विजयश्री खेचून आणण्यासाठी जास्तीत जास्त प्रचार प्रसार करू आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर राहील अशी मी ग्वाही देतो.
तुमचं विजन काय राहील मुक्ताईनगरच्या विकासासाठी?
मुक्ताईनगर विधानसभेमध्ये जे प्रश्न आहेत, मुख्यत्वे करून पाण्याचा प्रश्न आहे, कितीतरी वर्षापासूनचा पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे, हे सर्वश्रुत आहेच. अजून बऱ्याचशा समस्या अशा आहेत की त्याच्यावरती आम्हाला काम करण्याची गरज आहे. इथं शिक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, म्हणजे एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रभराचा जर विचार केला तर आज शिक्षणासंदर्भात जे या सरकारकडून जे चालू आहे, जसं शाळा बंद करण्याच्या मार्गावर आहेत, बऱ्याच ज्या जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या बंद करत आहेत, खाजगीकरणाचा घाट या सरकारनं घातलेला आहे, या रोजगाराच्या समस्या आहेत, त्याच्यानंतर असे बरेचसे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आज 40% GST लावून यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्याची अडवणूक जी केली होती, आता या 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 लोकांना वठणीवर आणण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टी सदैव प्रयत्न करणार आहे.